आता आपण मेडिटेशनबद्दल बोलतोय, म्हणजेच ध्यानधारणा. पण बरेचदा काय होतं, खूप लोकांना असं वाटतं की कशी काय सुरू करायची ध्यानधारणा आणि मग मन एकाग्रच होत नाही. सगळ्यात आधी तर ह्या ध्यानधारणेचा आपला उद्देश काय आहे ते समजून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण ध्यान करतो 10 मिनिटं, अर्धा तास किंवा काही जण 1 तासही करत असतील, त्या वेळात आपण अतिशय शांत असतो. कारण काय, काहीही डिस्टर्बन्स नसतो, मनामध्ये अतिशय शांत आणि चांगले असे विचार असतात. पण जेव्हा आपलं रुटीन सुरू होतं तेव्हा आपण शांत राहणं खूप आवश्यक आहे आणि तेव्हा शांत राहिलं पाहिजे म्हणून ही ध्यानधारणा करायची आहे, हे आधी आपण लक्षात घेऊया. सगळ्यात आधी तर एखादं छान मेडिटेशन शोधून ठेवा. म्हणजे आजकाल निसर्गाची शांत अशी ऑनलाईन मेडिटेशन आपल्याला मिळतील. शोधताना फक्त nature meditation किंवा निसर्ग मेडिटेशन असं शोधा. त्यामुळे सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर फ्रेश तुम्ही झालात तर एका जागी शांतपणे बसून आपल्याला ते करायचे. जर घरात जागा कमी असेल तर घरातला एखादा कोणताही कोपरा असेल तिथे जमिनीवर बसायचे. जमिनीवर बसायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या बेडवर बसलात तरीही काही हरकत नाही. आता सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, मेडिटेशन जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा डोक्यातले सगळे विचार बाजूला ठेवा. कामं, ऑफिसमध्ये हे किंवा हे करायचंय, हे झालं नाहीये, तो आपला संसार चालूच राहणार आहे. पण ह्या 10 मिनिटांमध्ये मात्र आपल्याला सगळं काही विसरून फक्त त्या निसर्गाचा अनुभव घ्यायचा आहे. तर आपण जे काही मेडिटेशन सिलेक्ट केलंय निसर्गाचं ते आधी चालू करा आणि त्या मेडिटेशन मधला तो निसर्ग, ते पाणी, तो पक्ष्यांचा मंजूळ आवाज, सूर्यप्रकाश, ते अगदी मनापासून अनुभवा. 1 मिनिटं ते सगळं मनात भरून घ्या. अतिशय शांत आणि प्रसन्न वाटेल तुम्हाला. आता ते मेडिटेशन चालूच असू दे, आपण सावकाश डोळे बंद करायचे आणि आधी स्वतःला खूप शांत करून घ्यायचं. म्हणजे आपला जो श्वास आहे तो अतिशय मंद असा झाला पाहिजे. की आता मेडिटेशनमध्ये जे काही पक्ष्यांचे आवाज आहेत, पाण्याचा तो मंजूळ नाद आहे, सूर्यप्रकाश आहे, पाण्याचा, ते सगळं अनुभवा. असं इमॅजिन करायचं की आपण तिथेच बसलोय आणि बाजूलाच ती नदी वाहते. जेव्हा ते मेडिटेशन संपेल तेव्हा हातावर हात असे घासा आणि पूर्ण चेहऱ्यावरून आपले दोन्ही हात फिरवून घ्या. आता खूप प्रसन्न वाटतंय आपल्याला, कारण आपलं मेडिटेशन संपलेलं आहे. आणि मग तुमचे कामं करायला सुरुवात करा.